यंदाच्या टर्मला मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण? शरद पवारांचं सूचक वक्तव्य, मोठ्या बदलाची नांदी. लोकसभेचा निकाल लागताच राज्यात विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण आणि यावरून महाविकास आघाडीत आत्तापासूनच कलगीतुरा रंगलेला आहे. काँग्रेसची ताकद वाढल्यानं बदललेल्या परिस्थितीत पुन्हा ठाकरे हाच चेहरा म्हणून पुढे येण्यावर मर्यादा आलेल्या आहेत आणि त्यावरून महाविकास आघाडीत पुढे काय होणार यावर सध्या तरी चर्चा रंगलेली आहे. लोकसभा निवडणुकीत चांगलं यश मिळाल्याने मविआला विधानसभेत सत्ता मिळवण्याचे वेध लागले आहेत. महाविकास आघाडी एकत्र लढण्याच्या आनाभाका घेतल्या जात आहेत, पण अजून जागा वाटपाच्या कळीच्या मुद्द्याला हात घालायचा आहे. त्याआधी संजय राऊत यांनी मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याच्या चर्चेला हवा दिलेली आहे. उद्धव ठाकरेंची आधीची मुख्यमंत्रीपदाची कामगिरी चांगली असल्याचं सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे ठाकरेंचा चेहरा पुढे केला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीची स्थापना झाली तेव्हा शरद पवारांनीच उद्धव ठाकरेंचा हात वर करत त्यांना मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसवलं होतं. पण आता शरद पवार म्हणतात, महाविकास आघाडी हाच आमचा चेहरा असणार आहे. पवारांनी उत्तर देण्याआधीच राऊतांच्या प्रस्तावावर खुद्द उद्धव ठाकरेंनी सावध उत्तर दिलेलं होतं.
पण असं मत आहे.
मग त्याला उत्तर मी दिलं आहे, तुम्ही छापलं आहे, म्हणजे पुन्हा काय सांगू की त्याच्यामध्ये सर्व गोष्ट आम्ही तिघे एकच आहोत. आमचं सामूहिक चेहरा हा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आम्ही ठेवू इच्छितो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.